नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 28 एप्रिल 2024. आज जर आपण विचार केला तर शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात जे आमूलाग्र बदल आपल्याला अपेक्षित होते, सैनिकी शिक्षणाच्या संदर्भात आपल्याला आमूलाग्र बदल अपेक्षित होते, शेतकऱ्यांसाठी आपल्याला पीक विमा योजना तसेच दुष्काळ परिस्थिती नियंत्रणासाठी काही बदल अपेक्षित होते, त्याच्यातच अजून एक आसमानी संकट मागच्या काही दिवसापासून महाराष्ट्रावर घोंघावलंय आणि ते म्हणजे अवकाळी पावसाचं. आज अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीची त्वरित सरकारने दखल घेतली पाहिजे. एका बाजूला दुष्काळाने आपला अख्खा महाराष्ट्र होरपळतोय तर दुसऱ्या बाजूला अवकाळी पावसामुळे तयार झालेल्या पिकांचं नुकसान होतोय. तर मित्रांनो, ह्या क्षणाला सरकारने एकत्र निवडणुकीच्या धामधुमीतून थोडासा वेळ सर्वसामान्य जनतेसाठी बाजूला काढत त्वरित पंचनामे करण्याचे प्रशासनाला आदेश दिले पाहिजे. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ते कामं कंप्लीट केले पाहिजे. ज्यांचे पीक विमा असतील अशा शेतकरी बांधवांनी अवकाळी पावसामुळे ज्यांच्या शेतीमालाचं, शेतमालाचं, आंब्याचं नुकसान झालेलं आहे त्यांनी त्वरित आम्हाला संपर्क करा. आम्ही त्यांचा पीक विमा मिळवून देण्याचा कसोशीने प्रयत्न करू. आज मला ॲक्च्युली मुलांच्या शिक्षणासाठी, उद्याचा भारत घडवण्यासाठीच्या अजून एक दोन कल्पना मांडायच्या होत्या, परंतु विषयाचं विषांतर नको. आज आपण शेतकरी फोकस बोलूया, शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या संदर्भात बोलूया. म्हणून हे आवाहन मी आपल्या सगळ्यांसमोर करतोय. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत माझा व्हिडिओ पोचवा. ज्यांचे कुणाचे जर पंचनामे झाले नसतील तर त्यांनी त्वरित आम्हाला कळवा. आपण पंचनामे करून घेण्याचा प्रयत्न करू, सरकार दरबारी फॉलोअप्स करण्याचा प्रयत्न करू आणि लवकरच आपल्या सगळ्यांचे पीक विम्याचे पैसे आपल्या अकाउंट्समध्ये कसे येतील यासाठी संपूर्ण नियोजन करू. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया आम्ही मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.